पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या सातव्या वर्धापनानिमित्त तसेच सर देवा तांबे यांच्या वाढदिवसानिमित्त पर्यावरणावर खालील विषय दिले होते. झाड बोलते मला वाचवा. मी शुभा घोडगे या विषयावर खालील कविता सादर करत आहे. मी झाड बोलते मला वाचवा. वडाचे झाड बोलते मला वाचवा. पिंपळराई म्हणते मला वाचवा. डोंगर झाडी वेली आम्ही वेली करी आक्रोश वाचवा वाचवा. अरे माणसा, तू वागतोस का असा? झाडाशिवाय तू जगशील कसा? हवा, पाणी, औषध, अन्न झाडेच आहेत जगण्याचे कारण. झाडामुळे आहे सृष्टी हिरवीगार, झाडामुळेच चाले संसार. झाडांचा करू न संहार, झाडांचा करू नको संहार, झाडे रक्षीन कर तू असा निर्धार. झाडे तोडून तोडून बांधशी बंगले, दूषित हवा सोशील कोण बरे? पर्यावरणाचा राखण्या समतोल, झाडे वाचवणे आहे तुझे कर्तव्य. झाडे जगली तर तूही जगशील, नको करू झाडांचा संहार. दूषित दूषित हवेने मग भरेल माणसा, येईल तुला अक्कल. देवाने केली ही सुंदर सृष्टी, मानवा तुझ्याच भल्यासाठी. मानवा तुझ्याच भल्यासाठी. प्राणवायू करण्यासाठी झाडेच आहेत कारण आमच्यासाठी. झाडे बोलती मला वाचवा, झाडे बोलती मला वाचवा. माणसा, तू त्याची हाक जरा ऐका.